श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान संचलित शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराजांची देवदर्शन पदयात्रा पालखी मिरवणूक काढण्यात आली.
श्री शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे लेझिमचे बहारदार डाव, पारंपरिक मर्दानी खेळ आणि उत्साहपूर्ण हलगी पथकाच्या कडकडाटात छत्रपती श्री शिवाजी महाराजांची देवदर्शन पदयात्रा पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीचं उद्घाटन ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात बाळासाहेब घाडगे आणि पूर्व विभाग मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संजय साळुंखे यांच्या हस्ते पूजनानं करण्यात आलं. ही पालखी मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सरस्वती चौक, मेकॅनिक चौक मार्गे छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात विसर्जित झाली. या मार्गावर असलेल्या सिद्धरामेश्वर मंदिर, गणेश मंदिर, सरस्वती मंदिर, दत्त मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन पालखी प्रदक्षिणा करण्यात आली.